नमस्कार. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इंद्राताई या लकीला म्हणतात, लकी, सगळी जबाबदारी तुझी, अगदी धूमधडाक्यात सगळं व्हायला पाहिजे. आणि कोमल आली की तिला म्हणावं जेवणाची व्यवस्था तू बघायची. तर मुक्ता ही मनाशीच म्हणते, एकीकडे आईची अशी नाजूक अवस्था आणि खरी समारंभ कसं मॅनेज करणार आहे मी? तर मुक्ताला हे सगळ्याचं खूप वाईट वाटत असतं. तर बापू हे मुक्ताला म्हणतात, सुनबाई, मी काय म्हणत होतो की लकीवर माझा अजिबात भरवसा नाही, त्यापेक्षा तुझ्याच हाताला भारी चव आहे, तूच बनव ना काहीतरी घरी. तर मुक्ताही बापूंना म्हणते, नाही बापू, असं काही नाही, लकी नक्कीच चांगलं काहीतरी ऑर्डर करेल आणि घरीच बनवायचं असेल तर मग मी साबुदाणा वडा वगैरे असं काहीतरी बनवून ठेवते, म्हणजे आपल्या सगळ्यांनाच मिळेल. आणि स्वातीताई, बेबीच्या बारशामध्ये काही कमी पडणार नाही याची काळजी मी घेईन. तर बापू म्हणू लागतात, सुनबाई तू आहेस ना, मग आम्हाला कशाचीच काळजी नाही. आणि सुनबाई, लकी, इंद्रा आणि स्वाती, तुम्हाला काही जरी मदत लागली ना तर हा बापू कोळीला सांगायचं, कारण हा बापू कोळी बारसा होईपर्यंत अगदी फ्री असणार आहे, कोणतीही कामं घेणार नाही, कारण माझ्या नातीचं बारसं अगदी दणक्यातच व्हायला हवं. त्यावेळी सर्वजण खूप खुश होतात. तर स्वाती म्हणते, म्हणजे आता बेबीचं बारसं तर दणक्यातच होणार. तर तेवढ्यातच सई सर्वांना विचारते, पण मला सांगा बारसा म्हणजे काय? तर सईचा हा प्रश्न ऐकून सर्वांनाच हसायला येतं. तर मुक्ताही सईला म्हणते, म्हणजे माझ्या सई माऊला बारसाच माहीत नाही तर मग मला सांग सई, हे नाव तुला कुठून आलं? अगं बारसा ज्या डेला असतं त्यावेळी सर्व नातेवाईक एकत्र येतात आणि मग छोट्याशा बाळाचं अगदी छान असं नाव ठेवतात. आता तुला सई माऊ म्हणून हाक मारली तर कोण ओ देतं? तर सई बोलते मी. तर मुक्ता म्हणते, मग तसंच स्वाती आतूच्या बाळालाही एक असं छान नाव ठेवायचं आहे, म्हणजे ते नाव फिक्स झालं, मग आपण सर्वांनी त्याच नावाने त्याला हाक मारायची आहे. मग तेव्हा सई विचारते, मग मला सांगा माझं नाव कोणी ठेवलं? तर इंद्राताई या सईला म्हणतात, अगं माझ्या चिंबोरे, तुझं नाव कोणी ठेवलं माहिती आहे का तुला? अगं तुझं नाव तुझ्या स्वाती आतूने ठेवलं. त्यावेळी सई खूप खुश होते. तर बापू म्हणतात, सई बाळा, तुला माहिती आहे का आपल्याजवळ अशी पद्धत आहे की बाळाचं नाव हे त्यांच्या पप्पांची बहीण म्हणजेच त्याची आत्या ठेवते, कारण तो तिचा मान असतो. तर सई विचारते, मग बाळाचे बाबा आणि आत्या कुठे आहेत? तर सर्वजण शांतच होतात, कोणीच काही बोलत नाही. तर स्वातीला खूप वाईट वाटतं आणि स्वाती म्हणते, नशीबच फुटकं आहे माझ्या बेबीचं. तिचे पप्पा दुबईवरून तिच्यासाठी इकडे आलेत, पण आल्यानंतर काय झालं, त्यांच्यावर नको नको ते आरोप करण्यात आले, जेलची हवा खावी लागली त्यांना आणि आता कुठे आहेत मलाही माहीत नाही, कुठे फिरत असतील ते त्यांचं त्यांनाच माहिती. माझ्या पोरीच्या नशिबात ना तिचे पप्पा ना माझ्या सासरचे कोणी, असं बोलून स्वाती खूप रडत असते. तर बापू म्हणतात, अगं स्वाती, तुला रडायची काहीच गरज नाही आणि जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत स्वतःला एकटं कधीच समजू नकोस. अगदी जोरात आणि थाटातच आपल्या बेबीचा आपण बारसा करणार आहोत. तर इंद्राताई म्हणू लागतात, हो, काहीच काळजी करू नको स्वाती, आम्ही आहोत ना. तर तेवढ्यातच लकी म्हणतो, म्हणजे आता नाव ठेवायची जबाबदारी ही आपलीच वाटतं. त्यावेळी सर्वजण बोलतात, हो हो, नाव ठेवायची ही जबाबदारी आपलीच आहे. त्यावेळी बापू म्हणतात, सुनबाई तूच एखादं असं नाव सुचव ना, तुला असं आवडेल असं. तर इंद्राताई मात्र रागानेच मुक्ताकडे पाहू लागतात. तर मुक्ता म्हणते, आपणही सईसारखंच असं छोटंसं नाव ठेवूया बाळाला, म्हणजे कसं होईल, नाव घेतानाही आपल्याला सोपं पडेल आणि बाळालाही खूप ते आवडेल, म्हणजे ओवी, राही, कीर्ती.
तर सई बोलते, किंवा आपण परी नाव ठेवलं तर? कारण परी नावसुद्धा खूपच छान आहे ना, माझ्या एका फ्रेंडचं नाव आहे. तर मुक्ता बोलते, हो हो, परी नावसुद्धा खूपच छान आहे. तर स्वातीही खूप खुश होते. तर मुक्ता म्हणते, हो, आपण असं क्यूट नाव ठेवू की जे सगळ्यांनाच आवडेल. तर सर्वजण खूप खुश असतात. तर तेवढ्यातच लकी म्हणतो की चला आता सगळ्यांना खूप काम करायचं आहे, अगदी जोमाने तयारीला लागायचं आणि बाळाचं बारसं अगदी जोरात करायचं आहे. तर मुक्ता म्हणते, हो, आता सगळ्यांनी मिळून आपण कामं करू म्हणजे आपल्या बाळाचं बारसं अगदी आपल्याला जोरात करता येईल. तर सर्वजण एकत्र मिळून बाळाच्या बारशाची तयारी करत असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सागर हा माधवी त्यांच्या गोळ्या घेऊन आलेला असतो आणि त्या सगळं पाहून त्याला खूप वाईट वाटत असतं. तो मनाशीच म्हणतो, या सगळ्याचा मला प्रचंड त्रास होतोय, घुसमट होत आहे माझी, कोणाला सांगूही शकत नाही आणि लपवूही शकत नाही. पण आई, तुमच्या ह्या सगळ्या अवस्थेला मी जबाबदार आहे, मी तुमचा गुन्हेगार आहे, पण मीच लपवतो आहे सत्य तुमच्यापासून आणि मुक्तापासून. असं म्हणून तो खूप रडू लागतो आणि तिथून निघून जात असतो. आणि त्याचवेळी उठत असताना खुर्चीचा आवाज होतो. तर माधवीताईंना जाग येते. तर माधवीताई सागरला म्हणतात, सागरराव तुम्ही, अहो तुम्ही कधी आलात मला माहीत नाही आणि मग तुम्ही का रडताय एवढे? तर सागर म्हणतो, नाही मी नाही रडत आहे. तर माधवीताई म्हणतात, खरं सांगा सागरराव, तुम्ही रडताय मला माहिती आहे. तुम्हाला आमची मुक्ता काही बोलली का? तुम्हा दोघांमध्ये काही भांडण झालं आहे का? तुम्हाला कसला त्रास होतोय का? तर सागर म्हणतो, नाही आई, नक्की मी खरंच सांगतोय, मला कोणताच त्रास होत नाही आहे. तर सागर म्हणतो, आई तुम्ही स्वतःची काळजी घ्या ना, माझी काळजी नका करू. तर माधवीताई म्हणतात, नाही सागरराव, तुम्ही का रडताय ते अगोदर मला सांगा. तर सागर म्हणतो, आई तुम्हाला मी नेहमीच धावपळ करताना बघितलं आहे, नेहमीच तुम्ही सर्वांची काळजी घेता आणि आज तुम्हाला हा त्रास होतोय ते मला नाही पाहवत आहे आणि म्हणूनच मला वाईट वाटते आहे. तर सागरचं हे बोलणं ऐकून माधवीताईंनाही खूप वाईट वाटतं, त्यांचेही डोळे पाणावलेले असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं मुक्ताही सईला म्हणू लागते, सई बाळा चल ना गं पटापट, आपल्याला घरी पोहोचायचं आहे, कारण तुझ्या आजीला बरं नाही आहे ना, मग तिला चेक करायला हवं आणि तुझ्या पप्पांना गोळ्या आणायला सांगितल्या होत्या, त्यांनी आणल्या की नाही तेही पाहायला हवं ना. तर सई म्हणते, माझा पप्पा खूप हुशार आहे, पण त्याने एवढ्यात गोळ्याही दिल्या असतील हा. तर मुक्ता म्हणते, हो का, पण तेवढाच तुझा पप्पा वेंदळाही आहे हा, आणि आला का तुला तुझ्या पप्पांचा पुळका, चल मग पटकन घरी जाऊ. असं म्हणून ती घरी निघालेलीच असतात. त्याचवेळी आदित्य आणि सावनी तिथे आलेले असतात. तर आदित्यला मुक्ता हाय आदित्य असं म्हणताच आदित्य मात्र मुक्ताशी न बोलता सईला बोलतो, हाय सई. तर सई बोलते, हाय आदी दादा, उद्या आपल्या स्वाती आतूच्या बाळाचं बारसं आहे, तू बाळाच्या बारशाला नक्की यायचा हा. तर आदित्य हा सावनीला म्हणतो, बारशाला जायचं म्हणजे गिफ्ट घ्यायलाच हवं ना, माझा क्लास संपला की आपण मम्मा गिफ्ट घ्यायला जाऊ हा, माझ्या आवडीचं गिफ्ट मी स्वाती आतूच्या बाळाला घेणार आहे. तर तेवढ्यातच सई ही आदित्यला म्हणते, तू गिफ्ट नाही आणलंस तरी चालेल, पण तू येणं सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. असं बोलत ती मुक्ताला म्हणते, मुक्ताई मी बरोबर बोलले ना? तर मुक्ता म्हणते, हो गं माझे सई माऊ, अगदी बरोबर बोललीस, कारण जर आदिदादा आला आणि बेबीसोबत खेळला, स्वाती आतूसोबत बोलला तर त्यांना खरंच खूप छान वाटेल, त्यामुळे आदिदादा येणंच आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे.
तर सई ही आदित्यला म्हणते, आदिदादा तू नक्की ये हा, आणि आज आमचा समर कॅम्प होता, मी किती छान बनवले बघितलंस का? असं बोलून ती आदित्यला बाजूला घेते आणि आपण बनवलेल्या सगळ्या वस्तू दाखवू लागते. तर ती दोघंही खूप खुश असतात. हे पाहून मुक्तालाही खूप आनंद झालेला असतो. तर सावनी मात्र मुक्ताला म्हणते, तुला एक सांगायचं होतं, हे तुला खूप छान जमतं हा. तर मुक्ता म्हणते काय? तर सावनी म्हणते, घरात पोपट तयार करणं, ज्याला तू मिडल क्लास विचारांचे पेरू आणि मिरच्या घालून तयार केले आहेस ना, ती बिचारी सई, तिच्या तोंडाला हे मोठमोठी वाक्य शोभत नाही गं. अगं लहान मुलांना नेहमीच गिफ्ट आवडतात. तुला माहिती आहे का, मी माझ्या आदित्यला प्रत्येक वीकला एकतरी गिफ्ट घेऊन देते. बघ ना तो किती खुश आहे. त्याच्या हातामधलं घड्याळ, त्याला घेतलेल्या प्रत्येक वस्तू यामुळे तो खूप खुश असतो. सावनीचं हे बोलणं ऐकून मुक्ताही सावनीला म्हणते, सावनी तू हे ऐकलंही नशील ना गं, आपण कितीही महागातला बिछाना घेऊ शकतो, अगदी लाखो रुपयांचा बिछाना घेऊ शकतो, पण त्यावर शांत झोप ही विकत घेताच येत नाही ना. त्यासाठी आपल्याला मुलांना थोपटावंच लागतं, त्यांच्या बाजूला बसून, त्यांच्या जवळ बसून त्यांना झोपवावं लागतं, त्यांना अंगाईगीत म्हणावं लागतं. तू घेशील गं आदित्यसाठी महागडी खेळणी घेशील, पण ती खेळणी घेऊन ज्यावेळी तो सागरसोबत खेळत असतो तेव्हा तू त्यांच्याकडे पाहिलं आहेस का? कारण आदित्यला जास्त आनंद हा त्या खेळण्यांपेक्षा सागर आपल्यासोबत खेळतो या गोष्टीचा असतो. ज्यावेळी आदित्य सागरसोबत असतो ना त्यावेळी त्याला विचार, तुझा दिवस कसा गेला. एखादा दिवस त्याच्यासोबत गप्पा मार आणि विचार, आदित्य तुझ्या शाळेमध्ये काय घडलं हे विचार. एखाद्या दिवशी तो मोबाईल बाजूला ठेव आणि त्याच्यासाठी वेळ दे, म्हणजे तुला समजेल आदित्यचा वेळ कशामध्ये असतो आणि मुलांना कशाचा आनंद होतो. खेळणी कितीही महाग असली ना ती कधी ना कधी तुटतातच, पण ज्या आपण आठवणी मुलांना देतो त्या कायम मनात घर करून राहतात. मुक्ताचं हे बोलणं ऐकून सावनीला खूप राग आलेला असतो. तर दुसरीकडे मात्र स्वाती खूप रडत असते आणि त्याचवेळी इंद्राताई येऊन विचारतात, स्वाती मला सांग ना, मी यातली कोणती साडी नेसू? तर स्वाती खूप रडताना पाहून इंद्राताई म्हणतात, काय झालं, तू का रडतेस? तर स्वाती म्हणते, माझं आयुष्य बरबाद तर झालंच आहे, आता माझ्या लेकीचंही आयुष्य बरबाद होते. उद्या तिचा बारसा आहे ना, मग वडील नकोत का? प्रत्येकजण स्वतःच्या आनंदाचा विचार करतात, माझ्या आनंदाचा कोणाला काहीच पडलं नाही आहे. ज्याने त्यांनी स्वतःचा विचार करून ठेवलेला आहे. हे घर मला आता सोडून जावंसं वाटतं, कारण हे घर माझ्यासाठी परकं झालं आहे. मम्मी मला काही माहीत नाही, मला उद्या कार्तिक इथे पाहिजेत. तर इंद्राताई म्हणतात, हो गं, आपण आपल्या कार्तिकला नक्की बोलावू. तर स्वाती म्हणते, कोण बोलवणार आहे भाई? भाई तर कसा बोलवेल, कारण तो आजकाल फक्त मुक्ता सांगेल तेवढंच ऐकतो आहे आणि मुक्ता का सांगेल ना कार्तिकना बोलवायला? त्यापेक्षा एक काम कर मम्मी, तू हा बारसा वगैरे ना कॅन्सलच कर, मी घर सोडून जाते. माझ्यामुळे तुमच्या आनंदावर विरजण नको ना आणि तुम्हालाही त्रास व्हायला नको. तर इंद्राताई म्हणतात, हे सगळं काही मुक्तामुळेच होत आहे. आजकाल माझा लकीही घरात नसतो ना कोमल, आणि तूही जर घर सोडून गेलीस तर माझ्यासाठी कोण आहे गं? जशी तुला तुझ्या लेकीची काळजी आहे तशी माझ्या लेकीची मला काळजी आहेच ना. पण या घरात माझं कोणीच ऐकत नाही गं. तुझे पप्पा आणि सागऱ्या मुक्ता जे सांगेल तेच ऐकत असतात.
बघ ना, आणि मलाही तुझा त्रास कळतोय, पण मी तरी काय करू? पण ते काही नाही, आता काही झालं तरी मी कार्तिकरावांना बोलवणारच. बघू ती मुक्ता कशी आड येते. आता काही झालं तरी बेबीच्या बारशाला जावई बापू येणारच. तर सावनी ही मुक्ताला म्हणते, झालं, तू तुझ्या आईसारखी प्रिन्सिपलच का नाही झालीस गं? कारण एक वाक्य बोलायला सांगितलं तर तू अगदी डायरेक्ट संस्कार वर्गच सुरू केलास. आणि असो काही असो, पण मला तुझ्याकडून शिकायची काहीच गरज नाही. मला माझ्या दोन्ही मुलांना समान वागणूक दिली पाहिजे एवढंच वाटतं. तर मुक्ताही सावनीकडे बघू लागते. तर सावनी म्हणते, अशी का बघतेस माझ्याकडे? तरी मुक्ता सावनीला म्हणते, का तुला आठवत नाही आहे का? तर सावनी म्हणते, सई माझी मुलगी आहे याचा तुला विसर पडला आहे का? तर मुक्ता म्हणते, सई माझी मुलगी आहे आणि माझ्या आणि सईच्या नात्यामध्ये कोणीही येऊ शकत नाही आणि आम्हा दोघांचं नशीब कोणी हिरावून घेऊ शकत नाही. असं म्हणून ती सईकडे जात म्हणते, सई बाळा जाऊयात का? आणि आदित्य उद्या तू खरंच ये, तू आलास ना तर सर्वांनाच छान वाटेल. तर सई बोलते, हो आदित्य दादा, मी तुझी वाट पाहते हा. असं बोलून सई आणि मुक्ता तिथून निघून जातात. तर आदित्य हा सावनीकडे पाहू लागतो. तर सावनी ही मनाशीच म्हणते, मुक्ता, सई आणि तुझं नातं किती पोकळ आहे ना हे तुला लवकरच कळेल. मी तर आत्ताच सागरला सांगितलं की सईला घेऊन ये आदित्यसाठी, तर आत्ता सागर आदित्यसाठी सईला माझ्याकडे घेऊन येईल आणि मग तुझ्याकडे बघत राहण्याशिवाय पर्याय नसेल. मग मी, आदित्य आणि सई ही तिघंही एकत्र असू आणि हे मी करणारच, तू फक्त बघतच राहा. तर दुसरीकडे कार्तिकला इंद्राताईंनी फोन केलेला असतो. तर कार्तिक म्हणतो, बोला ना. तर इंद्राताई म्हणतात, जावई बापू कसे आहात तुम्ही? आणि उद्या तुमच्या मुलीचं बारसं आहे, तुम्हाला यायचं आहे ह्या घरी. तर कार्तिका नाटक करतच म्हणतो, आई अहो तुम्ही असं कसं बोलू शकता, मी नाही येऊ शकत. तर इंद्राताई म्हणतात, पूजेला आईवडिलांनी बसायचं असतं, त्यामुळे तुम्हाला तर यावंच लागेल. तर कार्तिक म्हणतो, ज्या घरामध्ये माझा अपमान झाला त्या ठिकाणी मी कसा येऊ? माझ्यावर आरोप करण्यात आले, त्या घरात मी पाऊलही ठेवणार नाही, विशेषतः मुक्तामुळे हे सगळं घडलं आहे. तर इंद्राताई म्हणतात, तुमच्या पोरीच्या आयुष्यातला सोनेरी क्षण आहे, त्यामुळे तुम्हाला यावंच लागेल, तुम्ही सगळं विसरून जा बघू. त्या कार्तिक म्हणतो, ठीक आहे आहे, तुम्ही सांगत आहात म्हणून मी यायला तयार आहे, कारण मी स्वातीशिवाय आणि बेबीशिवाय जगूच शकत नाही. आता तुम्ही सांगताय म्हणून मी यायला तयार आहे, पण त्या घरात माझा अपमान झाला तर? तर इंद्राताई म्हणतात, नाही, तुमचा या घरात कोणीही अपमान करणार नाही, फक्त तुम्ही नक्की या, कारण तुमच्या मुलीसाठी. तर कार्तिक म्हणतो, हो, आणि स्वातीलाही सांगा मी नक्की येईन, कारण मला माहिती आहे माझी स्वाती माझी वाट बघत असेल. हे ऐकून स्वातीही खूप खुश होते. तर इंद्राताईही स्वातीला म्हणतात, झालं ना, आता कार्तिकराव नक्की येणार आहेत. तर स्वाती खूप खुश होते आणि इंद्राताईंना मिठी मारते. इंद्राताईसुद्धा खूप खुश असतात. तर या सगळ्या गोष्टीचा कार्तिकला मात्र खूप आनंद झालेला असतो. तर इकडे माधवीताई या सागरला म्हणतात, सागरराव बघा ना, मला काही झालं नाही तरीसुद्धा ही मुक्ता काही मला उठू देत नाही, प्रत्येक वेळी मला आजारी असल्यासारखंच वागायला लावते. मला सांगा, मी जर आता बरी दिसते आहे ना तुम्हाला? अहो आत्ता जर उठले ना तर अगदी रात्रीचं सागर संगीत जेवणही करू शकणार, पण बघा, ही मुक्ता काही मला हलूच देत नाही ना, उठू देईल तर शपथ. हालचाल करायला गेली तरी तिचा बारीक लक्ष असतो आणि पटकन येऊन मला बोलून जाते आणि खूप पंचायत होते व माझी. एखादा डॉक्टर घरात असेल ना तर पेशंटला पथ्य पाळायला व हालचाल करू नये हे सतत सांगत असतात. तिला थोडी चावूल जरी लागली ना तर ती धावत येते. सागरा माधवीताईंना म्हणतो, तुमच्यावर इतकी दादागिरी करतात, मग माझं काय होत असेल, माझी अवस्था? तर माधवीताई म्हणतात, बाप रे, असं बोलून दोघंही खूप हसू लागतात आणि त्याच वेळी तिथे मुक्ता येते. मुक्ता आईला ओरडूनच विचारते, आई तू एवढ्या जोरजोरात का हसतेस? तर मुक्ताची आई ही सागरला म्हणते, बघा आता हसायलाही नको. तर सागर म्हणतो, अहो त्यांना बरं वाटतंय म्हणून ते हसतायत आणि तुम्ही असं का बोलताय? तसंही आम्ही चांगल्याच गोष्टी बोलत होतो. मुक्ता म्हणते, हो का? असा सावसूतपणाचा आव्हानून माझ्यासमोर नका बोलू, कारण मी एवढी पण भोळी नाही आहे. मला माहिती आहे तुम्ही माझ्याबद्दलच बोलत होता, मी सगळं काही ऐकलं आहे. तर सागर म्हणतो, अहो हो तुमच्याबद्दलच बोलत होतो, पण तुमचं आम्ही कौतुकच करत होतो. तुम्ही सगळ्यांना मदत करता, सगळ्यांची किती काळजी घेता हेच आम्ही बोलत होतो. तर मुक्ता म्हणते, सासूबाई या गोष्टीला फसतील पण मी नाही या, मी नसताना माझ्या चुगल्या करत होता ना, मला चांगलंच माहिती आहे. सागर म्हणतो, नाही नाही असं आम्ही काहीच केला नाही या. तर मुक्ता म्हणते, पुरे आता बस झालं, औषधं द्या. तर सागरच्या हातातून मुक्ता औषधं घेते आणि मुक्ताही आईला विचारते, आई आता तू त्यांच्या टीममध्ये गेलीस का? तर सागर म्हणतो, तुम्ही माझ्या मुलीला तुमच्या टीममध्ये घेऊ शकता, मग मी नाही का तुमच्या आईला माझ्या टीममध्ये घेऊ शकत? तर मुक्ताची आई म्हणते, मी कोणाच्याही टीममध्ये नाही आहे, मी माधवी गोखले आहे, सत्याच्या बाजूने असते. हे ऐकताच सागरला खूप वाईट वाटतं. तर माधवीताई या मुक्ताला म्हणतात, तू खूप कठोर आहेस, शिस्तीची आहेस, मग कोणतरी बोलणारच ना. तर मुक्ता ही आईला म्हणते, पण मी मुक्ता गोखले आहे, मग कडक शिस्तीची आई प्रिन्सिपल आहे, मग वारसा हक्काने माझ्याजवळ ते येणारच ना, मग तुझ्यासारखीच तुझी मुलगी असणार. आता बस झालं, आता ह्या औषधं घ्यायची हां. तर मुक्ताची आई म्हणते, पण आत्ताच घेतली होती. तर मुक्ता म्हणते, आत्ताच म्हणून 4 तास होऊन गेले, तू ही औषधं घे. मुक्ता ही आईला औषधं देते आणि त्यानंतर सईला क्लासमधून आणण्यासाठी निघून जाते. तर मुक्ताने सागरला आईवर लक्ष ठेवायला सांगितलेला असतो. तर मुक्ताची आई सागरला म्हणते, आता तर मला खूप झोप येते आहे, मी झोपते, नाहीतर ह्या डॉक्टरबाई येऊन मला त्रास देतील आणि शिक्षाही करतील, त्यापेक्षा मी जरा आरामच करते. तर ती अवस्था पाहून सागरला खूप वाईट वाटत असतं. सागर मनाशीच म्हणतो, आई मला माफ करा, आधीमुळे हे सगळं झालं आहे, तुमची ही अवस्था व्हायला आधी जबाबदार आहे, मलाही माफ करा आणि आधीलाही माफ करा. तर पुढील भागात पाहायला मिळतं, सागरा कार्तिकला म्हणतो, आत्ताच्या आत्ता या घराच्या बाहेर निघून जायचं. तर इंद्राताई म्हणतात, थांब सागर, मी बोलवलं आहे त्यांना, कारण आता दुसऱ्या कोणालाही पूजेला बसायची गरज नाही, कारण बाळाचे आईबाबा इथे आहेतच. असं बोलून त्या मुक्ताजवळ रागाने पाहू लागतात. मुक्ता मात्र काहीच बोलत नाही. तर त्यानंतर सर्वजण एकत्र येतात आणि बाळाचं नाव ठेवत असतात आणि त्याचवेळी तिथे आदित्य आलेला असतो. तर आदित्यला पाहून मुक्ता म्हणते, आदित्य तू? तर आदित्य आणि सावनी तिथे आलेले पाहून सागरला मात्र खूप राग आलेला असतो आणि सागरला त्या गोष्टीचा धक्काही बसलेला असतो. आता सावनीच्या येण्यामुळे नक्की नवीन कोणतं वादळ निर्माण होईल हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.